बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये sharad pawar यांची पराभूत उमेदवारांसोबत बैठक होणार आहे. पराभवाची कारणं आणि आगामी निवडणुकीवरती चर्चा केली जाणार आहे. काही निर्णय होण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये आज sharad pawar rashtrawadiची बैठक घेण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यातील पराभूत उमेदवार या बैठकीला उपस्थित राहतील. युगेंद्र पवार, हर्षवर्धन पाटील, रमेश अण्णा थोरात, अशोक पवार यांच्यासह अनेक जण या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, sharad pawar यांनी पुण्यामध्ये पराभूत उमेदवारांची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीसंदर्भातले तपशील.
अगदी बरोबर आहे, कारण का सातत्याने मागील काही दिवसांपासून पराभूत उमेदवार जे आहेत ते आक्रमक होत वेगवेगळ्या प्रकारे जे ते ईव्हीएम वरती आणि सगळ्या निवडणूक प्रक्रियेवरती टीका करतायत आणि त्यातच आपली भूमिका नेमकी काय असली पाहिजे आगामी काळामध्ये, कारण का उद्या जे आहे ते congress कडून आणि इतर पक्षांना जे आहे ते निवडणूक आयोगाने भेटण्यासाठी किंवा त्यांच्या मुख्यतः मागण्या काय आहेत हे सांगण्यासाठी बोलवलं आहे. त्यामुळे ती संपूर्ण बैठक जी आहे ती याच अनुषंगाने असण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते. त्यामुळे नेमकं या बैठकीमध्ये काय होतं, या बैठकीमधून नेमकं काय चर्चा केली जाते आणि कशावरती टीका आरोप जे ते केले जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.